तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज पुन्हा एकदा आपल्याला Rescue कॉल आलाय बघा. कंटिन्यू पाऊस पडतोय आणि हे साहित्य घेतलं आधी मी माझं. हे जे गोडाऊन दिसतं ना तुम्हाला समोर, ह्याच्यामध्ये साप निघलाय बघा. पाऊस कंटिन्यू पडतोय पण आज ना छान असं ऊन पडले बघा. आणि इथून आपल्याला कॉल आलेला, गाडी भरायचा ते बघूयात आता कुठे नेमका गोडाऊन आहे. दिसतोय साप?
ते दोन एक
दिसत नाही का?
दिसत नाही दिसत.
कुठं?
इथंच आहे.
अच्छा इथे आहे का?
अरे अर्जुन, एक दो दिसतंय ना, इथं दिसते ना,
वरून दिसतोय काय दादा? एक मिनिट, मी आले वरती.
इथंच अंदर बसले ना. लाईट लाव, लाईट लाव.
लाईट नाही ना दादा?
ते काय बसले, काय बसले?
लाईट लावा दादा.
अरे काय पण दिसते ना.
अरे हा हा हा, दिसला दिसला. कोण तुम्ही गोण्या काढत होते? घाबरले काय गोणसला? ते पकडू आपण. हम्म कस काय दिसला पण? डायरेक्ट समोर होता का बसलेला?
इथंच करा.
अरे इकडून इकडे घुसला का? बरं बरं. चावला वगैरे नाही ना कोणाला? ठीक आहे, पकडूयात. पायऱ्यांनीच आला असेल एवढ्या वरती. कडेने पायऱ्या आहेत ना, मी आले तिथे. काय करते, माझी ही बॅग आहे ना, ही सेट करते मी एका ठिकाणी, म्हणजे कसं आपण त्याला पकडला की लगेच पॅक करता येईल. इथे इथे करते आडवी. हा इथे त्याने नाही का ना. हा हे जड आहे, हे ठेवते. ठीक आहे. बरं कसं करता, थोड्या गोण्या काढता का स्टिकनी? हा इथली काढा का, हे आहे ना, हे जे इथले आहे ना, इथली काढा. मग मी घेते त्याला ऑटोमॅटिक इकडे. इकडे बॅक सीट केली बघा मी समोरच. त्याला पकडला की मी हात नाही लावणार शक्यतो, कारण इथं भरपूर जागा आहे की तो कुठं पळू नाही शकत, त्यामुळे हात लावायची मला गरज नाही वाटत. मी स्टिकच्या सहाय्यानेच आहे ना त्याला भरणार आहे बघा आता कशी. आतमध्ये जागा आहे काय दादा घुसायला? तेवढी एक काढा. हा
पूर्ण दिसते.
पूर्ण दिसते. हा बरोबर आहे, तुम्ही बरोबर ओळखला पण की घोणसच आहे म्हणून. इथे बसलाय बघा कसा, हे बघा कसा बसलाय हा घोणस. त्रिकोणी आकाराचं तोंड. नवीन काय ओळख सांगत नाही, पण ह्याला अजगर समजून फसू नका तुम्ही, एवढंच मी सांगेल. अजगर वेगळा असतो, हा शेप घोणसचा आहे. आता ह्याला बघा मी कशी घेते. हात नाही लावायचा ना मला, म्हणून मी अशी आयडिया करते. फक्त त्याला जागा नाही पाहिजे कुठे.
अरे बापरे, बाईट करते आतूनच. तिकडून जाते आता. पूर्ण काळी काळी साखळी बघा अंगावर. हा साप खूप शांत वाटतो, पण हा ना जसा दिसतो तसा नाहीये मित्रांनो. हा साप जरी दिसायला शांत असला ना तरी पूर्ण तोंडाची बाजू शेपटीकडे येईल अशी जंप करतो. डायरेक्ट इकडे तोंड आणि तिकडे शेपटी. चिडला की एक कुकरच्या शिट्टीसारखा आवाज देखील करतो. त्रास न देता, हात नाही लावला मी बिलकुल. बाबा, इथे जा. शेपटी राहिली अजून त्याची. हे बघा आतून कसं बाईट करायला आला आहे का, इकडे डायरेक्ट बाईट करायला आला तो शेपटीला. हा असेल असेल.
अशी मनगटा एवढी झाडे आपण इथं इथं कायम फिरते ती
पावसाळा म्हणजे घोणस सापांच्या पिल्लांचा सीझन. हा साप अंडी नाही देत.
पिल्ल आहे.
बाकी साप जसे अंडी देतात ना तसं हा साप डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो. आणि एका वेळेस चाळीस पन्नास साठ हा पिल्लं सुद्धा विषारीच असतात. छोटी छोटी सेम ह्याच्यासारखीच दिसतात, काहीच फरक नाही डिझाईन मध्ये, फक्त साईज छोटी. तुमच्या इथे आसपास असेल, कारण घोणस जास्त आहे ना वावर, त्यामुळे तुम्ही काळजी घ्या.
गुण जास्त आहे तिथे ओढ्यामुळे ना जास्त गुण.
आणि आपलं कसं हे लाकडे वगैरे असतात, सामान असते गोडाऊन आहे म्हटल्यावर कुठेही जाऊन बसतात. काम तुम्ही पण काम करताना काळजी घेऊन करा, है की नाही. चला.
खाली गॅप राहतोय का?